श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर हा नवीन विद्यार्थ्यासाठी उपयुक्त असलेला व्हिडिओ घेऊन आलेली आहे. प्रत्येक आईला वाटतं, तिचं एक स्वप्न असतं, आपला मुलांनी उच्च शिक्षण घ्यावं, एखाद्या पदावर बसावं, त्या त्यांना पुढील पुढील आयुष्यात कुठलेच काही संकटे येऊ नये, विघ्नबाधा येऊ नये आणि उच्च शिक्षण घेऊन त्यांचं जीवन हे सुरळीत चालावं, त्यांचं आयुष्यामध्ये खूप काही मोठे अधिकारी ते व्हावे असं प्रत्येक आईला वाटत असतं. तिचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी ती धडपडत असते, अनेक उपाय आणि सेवा करत असते. पण सध्याचा जो काळ आहे तो मुले हे मोबाईल आणि टी व्हीच्या अधीन झालेले आहेत. मो मोबाईल आणि टी व्ही बघण्यातच त्यांचा जास्त वेळ जातो. एकतर त्यांना मैदानी खेळापासून सुद्धा ते लांबच राहिलेले आहेत, कारण मैदानी खेळाने बुद्धी ही तीक्ष्ण होते, बुद्धीत वाढ होत असते आणि बुद्धी ही चांगल्या मार्गाने जात असते, सवयी ह्या चांगल्या लागत असतात. पण आजकाल तसं राहिलेलं नाही आहे. बऱ्याच घरामध्ये समस्या आहे की मुले चोवीस तासातले पंधरा ते दहा दहा पंधरा पंधरा ताससुद्धा टी व्ही आणि मोबाईल बघत असतात, बऱ्याच जणाकडे आहे. तर त्या आईला खूप टेन्शन आलेलं असतं, ती विचारात पडलेली असते की आता काय करावं. पण महिलांनो, आज मी जो हा उपाय तुम्हाला सांगणार आहे, गुरी गुरुमाऊलींनी सांगितलेला अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे. तर आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी, शिक्षणात येणारे संकटे, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी आईने करावी फक्त ही एक सेवा, गुरुमाऊलींनी सांगितलेला उपाय. तर हा उपाय कसा करायचा बघा. हा उपाय कोणी करायचा, तर हा उपाय तर आईनेच करायचा आहे. कारण जी आई ही आई जी सेवा करते, जे उपाय करते ते आपल्या मुलासाठी लवकर लागू होत असतात. कारण ज्या वेळेला ती त्या त्या मुलाच्या वेळेस गर्भधारण तिला झालेली असते, त्यावेळेला मुले आणि आईचा नाळ हा एकत्र असतो आणि जन्मल्याच्या नंतर तो नाळ कापला जातो, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. म्हणून जे काही सेवा उपाय जे काही आई मुलासाठी करते त्याचा परिणाम मुलावर जास्त होत असतो, म्हणजे त्याचा त्याचं फळ हे लवकरात लवकर मिळत असतं. म्हणून आईने हा एक उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी. बघा, तो उपाय कोणता आहे, कसा करायचा हे जाणून घेऊया आपण. तो उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर हा उपाय करायचा आहे. म्हणजे सकाळी आपण स्नानादी झाल्याच्यानंतर, पूजा वगैरे झाल्याच्यानंतर काही खाण्याच्या अगोदर, म्हणजे काही न खाता, म्हणजे आता तुम्ही चहा, दूध, कॉफी हे घेऊ शकता, पण काही खाण्याच्या अगोदर हे एक आपल्याला दहा मिनिटाचं वाचन करायचं आहे चाळीस दिवसासाठी. आता हे दहा मिनिटाचं वाचन कोणत्या स्तोत्राचं किंवा करायचं आहे हे आपण पाहूया. बघा, गायत्री माता ह्या शिक्षणासंबंधी मुलांची बुद्धीत विद्येत वाढ होण्यासाठी अत्यंत असा गायत्री मातेचा आशीर्वाद आपल्या मुलांसाठी खूप असा फलदायी असतो. त्यांचा आशीर्वाद जर पाठीमागे असेल तर मुले कुठल्या कुठे चांगल्या गोष्टीत पोहोचत असतात. मग गायत्री मातेची साधना करण्यासाठी चाळीस दिवसाचा हा एक आपल्याला उपाय आणि सेवा आहे. तर गायत्री मातेचा गायत्री सहस्त्रनामावली, आता गायत्री सहस्त्रनामावलीचा पाठ तुम्हाला दररोज एक पाठ, म्हणजे गायत्री सहस्त्रनामावली दररोज एक वेळा एकाच ठिकाणी बसून चाळीस दिवस आपल्याला वाचन करायची आहे आईने आपल्या मुलासाठी. ही सेवा सकाळी करायची, कारण बघा नाहीतर तुम्हाला आज उपवास आहे आणि तुम्हाला जरी वेळ झाला तरी चालत नाही, पण काही खाण्याच्या अगोदर ही सेवा करायची, कारण गायत्री मातेची पूजा आराधना ही काही खाण्याच्या अगोदर केल्याच्या नंतर त्याचं फळ हे आपल्याला लवकरात लवकर मिळत असतं. मग ही सेवा करण्यासाठी तुम्ही आपल्या देवघरासमोर दिवा अगरबत्ती चालू ठेवा, एखादं आसन टाका, आसनावर बसा आणि गायत्री सहस्त्र नामावलीची पुस्तिका मिळते बघा. ती पुस्तिका तुम्हाला कुठल्याही एखाद्या धार्मिक बुक स्टॉलवर मिळून जाईल आणि ती पुस्तिका जर तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही आणून घ्या. आता तुमच्याकडे सध्या नाही आहे किंवा तुम्ही तिथून आणू शकत नाहीत कुठे जाऊन, तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर यूट्यूबद्वारे किंवा गुगलवर सर्च करून गायत्री सहस्त्रनामावली तुम्हाला लगेच मिळेल तो पी डी एफ, आणि त्या पी डी एफच्याद्वारेसुद्धा तुम्ही वाचन करू शकता जोपर्यंत तुम्हाला जाऊन आणणं होत नाही. आणि लवकरात लवकर जर तुम्हाला याचं फळ पाहिजे असेल, आपल्या शिक्षणात येणारे संकटे, मुलांच्या शिक्षणात येणारे संकटे विघ्नबाधा दूर होण्यासाठी ही अत्यंत उपयुक्त अशी सेवा आहे. गुरुमाऊलींनी सांगितलेला हा खूप मोठा उपाय आहे आणि या उपायाने अनेक जणांची उच्च शिक्षणात प्रगती झालेली आहे. अनेक जणांची मुले उच्च शिक्षण घेऊन मोठमोठ्या पदावर बसलेले आहेत. ज्यांना ज्या गोष्टीची आवड असेल त्या गोष्टीत मुले शिक्षण घेत असतात, पण ते शिक्षण घेतानासुद्धा आपली काही स्वप्न असतात की माझा मुलगा इंजिनियर व्हावा, माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझ्या मुलांनी जे तुमचं पायलट हवा, जी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे जर मुलं जे शिक्षण घेत असेल त्या शिक्षणात त्यांना निश्चितच यश प्राप्ती होईल, त्यांना विजय मिळेल. ज्या शिक्षणात अडथळे आणणारे काही ग्रहबाधा, दोष बरेच काही असतील, खूप काही असतं मुलांना. काल काळ कालसर्प दोष असतो किंवा आपला नारायण नागबळी दोष मुलावर पडत असतात, काही ग्रहदोष असतो किंवा वास्तुदोष असतो. अनेक असे जे दोष आहेत ते दोषसुद्धा आपल्या मुलांच्या शिक्षणात अडथळे निर्माण करत असतात. पण ही जी आपण सेवा करणार आहोत चाळीस दिवसाची, या चाळीस दिवसाच्या सेवेने आपल्या मुलांच्या शिकणात शिक्षणातले अडथळे बाधे हे दूर होतात, त्यांचे संकटे टळतात आणि आपला मुलगा हा उच्च पदावर उच्च शिक्षण घेऊन उच्च पद प्राप्त करतो. मग आईची जी अपेक्षा असते आपल्या मुलांनी शिक्षण घ्यावी, आपल्या मुलांनी उच्च शिक्षणासाठी कुठेतरी जावं आणि उच्च शिक्षण घेऊन यावं आणि तो एक मोठा अधिकारी व्हावा. तर हे सर्व स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपल्याला गायत्री सहस्त्रनामावली हा चाळीस दिवस दररोज एक वेळा एकाच जागेवर बसून वाचन करायचे आहे, धूप दीप लावून देवासमोर. पण वाचण्याच्या अगोदर तुम्हाला एक संकल्प करायचा असतो. आता संकल्प बऱ्याच जणाला माहीत नसेल तर थोडक्यात मी सांगेल, कारण व्हिडिओ आपला बराच मोठा होत चाललेला आहे. संकल्प होण्यासाठी आपल्या उजव्या तळहातावर थोडे पाणी घ्या, त्यात थोडे तांदूळ टाका. तुम्ही मनात जी इच्छा असेल ती बोला की मी हे गायत्री सहस्त्रनामावली चाळीस दिवस वाचन करणार आहे आणि माझ्या मुलाला उच्च शिक्षण मिळावं, त्याला त्याच्या मनासारखा जॉब मिळावा, जे तुमची इच्छा असेल ती म्हणायची. आणि सरळ हाताने पाणी समोर एक तामण ठेवून त्या तामणात टाकायचं आणि नंतर ते वाचन म्हणजे पहिल्या दिवशीचं हे फक्त एकच दिवस करायचं आहे तुम्हाला संकल्प पहिल्या दिवशी. आणि पहिल्या दिवशी सं संकल्प ते केलेलं जे पाणी आहे ते एखाद्या झाडाला तुम्ही टाकून द्यायचं. अशा प्रकारे तुम्ही मुलाच्या उच्च शिक्षणासाठी हा जो उपाय करणार आहे, खरंच हा उपाय अनुभवसिद्ध आहे. गायत्री मातेच्या कृपेने आपल्या मुलाला उच्च शिक्षण प्राप्त होईल, मनासारखी जॉब आणि नोकरी मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.